शिवसेना दलित आघाडीच्या मेळाव्यात शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांची महापालिकेच्या निवडणुकीत महापौर पदाचे उमेदवार माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्याकडून घोषणा. प्रश्नच नाही, आमचा कॅन्डिडेटच विष्णू पाचफुले, माजी मंत्री अर्जुन खोतकर. अंबड चौफुली येथील शासकीय विश्रामगृह परिसरात शिवसेना दलित आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेकडून महापौर पदाचे उमेदवार शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांची घोषणा करण्यात आली आहे. यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर म्हणाले, प्रश्नच नाही, आमचा कॅन्डिडेटच विष्णू पाचफुले निर्विवाद आहे, असे माजी मंत्री खोतकर यांनी आज दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान सांगितलं आहे.
आपले होणारे महापौर माननीय विष्णुभाऊ पाचफुले.
सेना म्हणून शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांना तुम्ही महापौर म्हणून घोषणा केलेली, काय सांगणार?
अर्थात प्रश्नच नाही, आमचा कॅन्डिडेटच तो आहे, त्यामुळे निर्विवाद येतो, काय विषय का दुसरा? हां.